सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून ओळखले जाणाऱ्या मुळा धरणातून काल बुधवारी दिनांक 9 जुलै रोजी सावधानतेचा इशारा म्हणून 3 वेळा सायरन वाजवून कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते धरणाच्या 11 वक्राकार दरवाजांची कळ दाबून नदीपात्रात 3000 क्युसेकने पाणी सोडण्यात आले आहे. दरम्यान काल सकाळी मुळा धरणात 17,844 दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा होता, तर आवक 2247 क्युसेकने सुरू होती. मात्र दुपारनंतर धरणात पाण्याची आवक वाढून सायंकाळी ती 5327 झाली व पाणीसाठा 18,161 झाला. जलाशय परिचालन सूचीनुसार 1 जुलै ते 15 जुलै दरम्यान 69.85% पाणीसाठा ठेवणे बंधनकारक असल्याने व धरणात पाण्याची वाढती आवक लक्षात घेता नदीपात्रात 3000 क्युसेकने विसर्ग सोडण्यात आलाय. यावर्षी कोतुळकडून मुळा धरणात 9256 दशलक्ष घनफूट नवीन पाणी जमा झाले आहे. महिन्याला 6 ते 8% परतावा देण्याचे आमिष दाखवून 73,50,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नितीन अंबादास गांगर्डे यांच्या फिर्यादीवरून इन्फानाईट बिकॉन कंपनीच्या 12 संचालकांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक केलेल्या दोघांना 11 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान मुख्य सूत्रधार नवनाथ अवतडे दुबईला गेल्याचे समजते. बाकीचे संचालक देखील not reachable झाले आहेत. साईबाबा संस्थानच्या वतीने आयोजित केलेल्या गुरुपौर्णिमा उत्सवास बुधवारी उत्साही वातावरणात सुरुवात झाली. साईबाबा समाधी मंदिर व परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाई व फुलांच्या सजावटीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. बुधवारी उत्सवाच्या प्रथम दिवशी पहाटे 5:15 श्रींची काकड आरती झाल्यानंतर श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन, तर अधीक्षक विजय वाणी तर उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. तिरुपती बालाजीचे दर्शन घेऊन गावी परतत असताना मंगळवारी पहाटे आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील उरवकोंडा परिसरात कार उलटल्याने झालेल्या अपघातात शेवगाव येथील तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. गौरव विष्णू अकोलकर, विष्णू सुनील विखे, श्रीकांत थोरात हे 3 तरुण जागीच ठार झाले, तर सुमित अकोलकर हा तरुण गंभीररित्या जखमी झालाय. त्याला उपचारासाठी उरवकोंडा सरकारी रुग्णालयात हलवण्यात आले. उरवकोंडा मंडळाजवळील बुडागावी गावात कार चालकाचे ताबा सुटल्याने कार उलटल्याचे समजते आहे. उरवकोंडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे.
काँग्रेस पक्षाला पूर्वीपासूनच त्याग आणि बलिदानाची परंपरा असून काँग्रेसची विचारधारा ही राज्यघटनेचा आदर करणारी सर्वसमावेशक आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यात सातत्याने विकासाच्या योजना राबवल्या गेल्या आहेत. यातून संगमनेर तालुका हा राज्यात प्रगतशील राहिला आहे. ही वाटचाल कायम राखायची असून काँग्रेस पक्षात तरुणांनी मोठी संधी असल्याचे प्रतिपादन युवक काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केले असून रिमझिम पावसात तरुणाईच्या उदंड प्रतिसादामध्ये युवक काँग्रेसच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जास्त परतावा देण्याच्या आमिषाला बळी पडून सुपे परिसरातील अनेक नागरिकांनी सुमारे 400 कोटी रुपये सिस्पे कंपनीत गुंतवले. या कंपनीने गाशा गुंडाळला असून सुमारे 4 महिन्यांपासून फक्त आश्वासने देण्याचे काम कंपनीच्या एजंटांनी केले. मात्र आता 5 ते 6 दिवसांपासून कार्यालय बंद झाल्याने गुंतवणूकदार चांगलेच धास्तावले आहेत. बालमटाकळी येथील एका ट्रान्सपोर्टचे संचालक हिरालाल धोंडलकर यांच्या घराशेजारील पडक्या जागेतून चोरट्यांनी रात्री 1च्या सुमारास घरात प्रवेश करत हिरालाल यांना मारहाण करण्यात आली आहे. यावेळी घर तसेच कपाटातील सामानाची उचकापाचक करून हिरालाल यांची पत्नी अरुणाबाई धोंडलकर यांच्या गळ्यातील 81 हजारांचे सोन्याचे दागिने काढून घेतलेत. परंतु कानातील सोन्याचे दागिने निघत नसल्याने त्यांनी बळजबरीने हिसकावल्याने कानाला मोठी दुखापत झाली आहे. शेजारील प्रभाकर पाथरकर यांचे स्टेशनरी दुकानावर डल्ला मारत रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले. या घटनेची खबर मिळताच शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण केले. पुणे अहिल्यानगर या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गाच्या DPRचा प्रकल्प रेल्वेचा बांधकाम विभागाकडून सर्वेक्षण पूर्ण करून रेल्वे बोर्डाकडे सादर करण्यात आलाय. हा अहवाल सादर होणं म्हणजे या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. या यशामागे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे सातत्यपूर्ण प्रयत्न केले असताना खासदार निलेश लंके याचे श्रेय लोटण्याचे राजकारण करत असल्याचे मत भाजपचे जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग व शहर जिल्हा अध्यक्ष अनिल मोहिते यांनी व्यक्त केले. भाजपचे आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या कारने सोमवारी पारनेरमध्ये एका दुचाकीस्वाराला उडवले. या दुचाकीस्वार नितीन प्रकाश शेळके हा हॉटेल व्यावसायिकाचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर सुरेश धस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत असताना याबाबत भाष्य केले आहे. माझ्या मुलाला कोणतंही व्यसन नव्हतं, तो ट्रीटमेंटसाठी मुंबईला जात होता असं त्यांनी म्हटलंय. आमदार धस म्हणालेत, माझ्या मुलावर रीतसर गुन्हा दाखल झालाय, तो मुंबईला एका ट्रीटमेंटसाठी येत होता. अहिल्यानगर जिल्ह्यात अपघात झाला आहे. शेळके नावाच्या तरुणाचा यात मृत्यू झालाय. माझ्या मुलाला कोणतंही व्यसन नाही, त्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्हचा अजिबात विषय नाही. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. काल सायंकाळी 5:30 वाजता त्याची सुटका झाली असे सुरेश धस यांनी सांगितले.
राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे धुमशान होत आहे. गेल्या 5 वर्षांपासून स्थानिक पुढाऱ्यांना नववास होता. अनेक पालिकांवर प्रशासन राज आले होते. याचा नववास आता संपेल. कार्यकर्त्यांना जल्लोष करता येणार आहे. अरे आवाज कुणाचा हा नारा पुन्हा घुमणार आहे. राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कवायत सुरू केली असतानाच आता राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने आज राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक होत असून आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे या बैठकीकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.